नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी संघटनाकडून वेळोवेळी निवृत्तीचं वय वाढीबाबत मागणी करत आहेत. यावर सरकारकडून नुकतंच स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे नियुक्तीच्या वयात वाढ करण्यात यावी, तर काहीचं मत असं की कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचं वय कमी करण्यात यावं, जेणेकरून तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. यामध्ये आता सरकारकडून आपले मत स्पष्ट करण्यात आले आहे. मागील महिन्यात केंद्र सरकारकडून निवृत्तीचं वय तसेच भत्ते व सेवा शर्तीविषयक नियमावली लागू करण्याचे काम सुरू होते. यामध्ये निवृत्तीच्या वयात बदल करण्याची मागणी बऱ्याच कर्मचारी संघटनाकडून करण्यात आली होती. यावर सरकारने आपली स्पष्ट भूमिका मांडल्याने निवृत्तीच्या वयाबाबत स्पष्टता दिसून आली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी याबाबत लेखी उत्तर देऊन सांगितले की जे कर्मचारी स्वेच्छा निवृत्तीच्या दिनांकापूर्वीच निवृत्ती देणार असेल तर अशांसाठी विशिष्ट नियमावली तयार करण्यात आली असून सदर नियमाचे पालन करण्यात करण्या करणाऱ्यांना सदर निवृत्तीचा पर्याय उपलब्ध असेल. मग तर तुर्तास सेवानिवृत्तीचं वय वाढवणं व कमी करणं बाबत सरकार सध्या तरी कोणतेही धोरण नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. याबाबत राज्यसभेत विचारण्यात आलेले प्रश्न उत्तर पुढीलप्रमाणे पाहू शकता. राज्यसभेचे खासदार तेजवीर सिंह यांनी निवृत्तीचं वय संदर्भात दोन महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केले होते. यामध्ये पहिला प्रश्न असा की सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीबाबत नवीन योजना आणणार आहे का? या प्रश्नाला सरकारकडून स्पष्ट नकार दिला असून अद्याप याबाबत कोणतीही नवीन योजना नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर दुसरा प्रश्न असा की उशिरा निवृत्ती घ्यायची असेल तर कर्मचाऱ्याकरता सरकारची काही योजना आहे का? सदर प्रश्न देखील स्पष्ट करताना सरकारकडून सांगण्यात आलं की याबाबत नवीन नियम आणले नाहीत, आणले जाणार नाहीत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.